टक्के आले बघा, मोठ्या साईजचे असेल असले तर तोडून देते. आले आले आले
मोठी आहे.
असेल बहुतेक.
अय्या अय्या बाबा कडक, बापरे
जबरदस्त. म्हणजे आपली दुसरी लागोपाठ बघा कसली मोठी साईज आहे.
मोठी आहे.
हो इकडे म्हणजे आले काय तोडण आले वाटतं. आले आले
या या जबरदस्त मोठी आहे बाबा.
साईज बघा. ओहो बिग साईज, जबरदस्त साईज मित्रांनो. कपचे साफ करून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण उंडा टाकतोय मस्त भरून.
असा बेसनचं पीठ भरायचं.
आणि पूर्वी आली इकडे बघा. पूर्वी खाशील तू? उंडे आहेत ना मस्त टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
ही पद्धत.
पद्धत वेगळी असते आणि पत्त प्रत्येकाच्या आहे ना गावात, म्हणजे प्रत्येकाची वेगळी पद्धत असते बनवण्याची. आपली आहे ना मस्त इकडं खेकडा रेसिपी तयार होते. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो कसं माहिती आहे, पाऊस आता सध्या चालू झाला आहे. सकाळपासून जोरदार पाऊस होता आणि ह्या टायमाला बघा, ह्या टायमाला पाणी जरा कमी पडतोय, म्हणजे एक तास झाला पाऊस थांबलाय आणि सकाळपासून भरपूरच पाऊस पडला होता. तुम्ही बघू शकता रस्ता वगैरे पूर्ण ओला झाला इकडं. आणि आपल्यासोबत असणार आहे निनाद, निनाद तांडेल. निनाद तांडेलचा देखील चॅनल आहे, मस्त छान व्हिडिओ बनवतो. इथं लिंक दिलेली आहे, नक्की चॅनलला चेक करा. आणि आज खास आपण चाललोय गरकीला. गरकीला म्हणजे आता हा महिना जो चालू आहे ना, म्हणजे पाणी जेव्हा खदूल असतो त्या टायमातच हे गरकीला खेकडे भेटतात, त्याच्यामुळे आपण लगातार खेकडेच पकडतोय. तर आपण जाऊ, अजून इथून आपल्याला जायला कमीत कमी दहा मिनिटं लागणार आहेत. दुसऱ्या साईडला जाऊन आपण ते खेकडे पकडणार आहोत. तर माझ्या येणार आहे गरकीलाच खेकडे पकडण्याची व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि संध्याकाळी आपण घरी मस्तपैकी खेकड्यांची रेसिपीसुद्धा बनवणार आहोत. तर चला जाऊया पटकन, न जास्त वेळ घेता जाऊ पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ह्या चॅनलवर देखील तुम्हाला असे व्हिडिओ बघायला भेटतील. तर शिरलोय आदिवासी वाडे हा आता त्यांची व्हिडिओ गाडी आपल्याला इथंच थांबवायला.
तुला पाणी आहे?
पाणी नाही, पुढे जागा खराब आहे. चला जाऊया. इकडं आपले पाण्याच्या बॉटल आणि कोंबडीचे आकडे घेतल्यात. आणि मित्रांनो आता ज्या गावातून आपण निघालो तो गाव आदिवासी वाडी, म्हणजे आमच्या वाव्या साईडची आदिवासी वाडी आहे. त्या गावातून आपण इकडे आलो पलीकडं. काय करता, हिरवंड काढतो का काय? हा हा आयुष्यात पाणी बघा
पावसाच्या पुराने बघ आले. बाप रे बाप.
पूर्ण गेलाय, जालच गेले इकडनं. चला हा आयला पूर्ण तारी विरीच हे केलेलं आहे.
ते दाखवतोय.
अजित आहे आयला एवढा पाणी गेला नाही
ह्या शेडच्या लेवलला असतात खिडक्यांच्या.
या, भरपूर लेवलला गेला पाणी. ही शेडची लेवल दिसते ना, एवढ्या लेवलला पाणी गेला इकडून. ह्या विहिरीवरनं पण गेला हा बघ.
जायला तिकडे विहीर बघा,
हो हा बघा वरून गेला विहिरीवरून, डेंजर पाणी एकदम.
भरपूर विहीर फॅमिली असतात.
तर ह्याच नदीला आपल्याला जायचं आहे
जाम पूर आलेला ना इकडे.
आणि ही जी नदी दिसते ना ह्याच नदीला आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे. तर पाणी मस्त खळगून झालंय, तर आपण तिकडून जाऊ पलीकडून. चला पाण्यात एंट्री केली आपण. पाणी बऱ्यापैकी आहे, म्हणजे ह्याच पाण्याला असे खेकडे भेटू शकतात तिकडे. तर आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे ह्या नदीने, असा बाहेरून जाऊन तिकडून जाऊ शॉर्टकट.
जाम पाणी आहे इकडे.
चल आरामात. त्या पलीकडे एक वाला अशीच मोठी आणि त्याला इकडून तिकडून बारीक बारीक पाट फुटलेले आहेत.
पाऊस पडला तर का यायचे वांदे तिकडनं.
हो तर तिथं पण आपल्याला चिंबोऱ्या चांगल्या भेटतील तिथे.
हा
तिथं येताना बघायच्या, तिथं का आता बघायच्या.
हा
आणि ह्या ही जी नदी आपण क्रॉस केली ना त्याच नदीला आपल्याला जायचं आहे, पण वरच्या साईडला जायचं आहे, कारण वरच्या साईडला चांगले ढव वगैरे आहेत आणि तिकडेच आपल्याला ते खेकडे भेटायचा चान्स आहे. तिथे नाही भेटले ना तरी आपण इथे येऊ आता, तिथे पण थोडेफार खेकडे भेटतील आपल्याला. पहिले मेन ठिकाणी जाऊ आपण, ते गेल्या वर्षी आपण गेलेलो आणि भरपूर असे चिंबोऱ्या पकडलेल्या, भरपूर म्हणजे भरपूर. निनाद पण होता ना, निनाद बघितल्यास भरपूर मजा आली ना.
हो, गेल्या वर्षी जाम मजा आली, भरपूर मजा आली.
तर त्याच जागी आपण पहिले जाऊ, बघूया आज किती भेटतात. जाऊया, थोडाफार चालायला लागेल अजून. पावसाळी वाटा बघा कशा पॅक होत जातात पूर्ण. चला पाच मिनिटात पोहोचू आता आपण, जवळपास पोहोचलो बहुतेक. पोहोचलो आपल्या जागी मित्रांनो. हे बघा की इथं सामान ठेवू आपल्याला आणि इथेच आपण खेकडे पकडणार आहोत आज. आणि त्या दिवशी मित्रांनो पूर गेला ना, त्या पुराची हे बघा निशाणी बघा, म्हणजे किती वरून पूर गेला विचार करा तुम्ही, भरपूर पाणी गेला या साईडून. आणि त्याच दिवशी आहे ना, आणि मागच्या टायमाला जेव्हा पूर गेला ना तेव्हा आपण इथेच खेकडे पकडायला आलेलो. आणि हे बघा इथे टेंट लावलेला, ही जा जागा दिसते ना, इथे टेंट लावलेला. आणि नशीब आहे ना इथून आपण टेंट काढला त्या दिवशी, नाहीतर वाहून गेलो असतो.
आणि आमचा आमचा आज रेनकोट, आमचा आपला रेनकोट बघा आज.
हे त्या दिवशीचा रेनकोट तुझा आता कुत्रे आले बघ.
तर मित्रांनो आहे ना फायनली आपली गरकी तयार झाले, तर जाऊया पटापट टाकूया. टाइम झालाय भरपूर आणि पाऊस बघा पूर्ण निवालाय.
हो.
ही आपली नेहमीची जागा मित्रांनो, हे बघा बसायला ना पहिला पहिला कसं माहितीये इथं मित्रांनो बसायला जागा एकदम परफेक्ट होती आणि आता इथल्या दगडी पाडल्यात त्याच्यामुळं बसायला जागा नाही राहिली. आणि इथून गेल्या वर्षी आपण काहीतरी पंचवीस चिंबोऱ्या काढल्या ना निनाद, इथून एका जागी आपण पंचवीस काढल्या.
हो.
तर ह्या टायमाला बघूया किती भेटतात. गरकी आपली पहिली टाकले आणि काठी आहे ना खालना खालून आहे ना पाण्याचा फोर्स भरपूर आहे, त्याच्यामुळं काठी बघा कशी हलते, ते काठी हलते बघा कशी दणके देते भरपूर.
वतरतय ती.
तर ह्याला आहे ना हे म्हणजे मेन म्हणजे ह्याचा हिसका समजायला लागतो, म्हणजे खेकडी जर खाली आली तर तो परफेक्ट समजायला लागतो तो कसा म्हणजे नक्की खेकडीने धरलाय काय. गेल्या वर्षी इथून भरपूर चिंबोऱ्या पकडलेल्या आणि खेकडी आले असं वाटतंय शंभर टक्के. बघूया धर. आले आले खेकडी आले हो, मोठी साईजची आहे.
मोठी आहे. हो हो रे, आधी.
बरी आहे बरी आहे.
अरे अरे संक संक पकडली.
पक्का दणका दिला तिला तेव्हा ती खेकडी भेटली. हे बघा पहिली बोनी झाली मित्रांनो आपली, मस्त साईजची आहे.
मस्त ते.
तर ही गरकी परत आपण तिथंच टाकू, तिला थोडी रिपेरिंग करायला लागेल गरकीला. बघू शकता हे बघा पहिलीच बोनी बघा जबरदस्त झाली.
दोन्ही झाले मस्त की. जबरदस्त आयडिया आहे राकेश दादा.
रिपेरिंग करू. ओके चालले आपली गरकी परत पाण्यात. बघूया यायला लागल्या तर पटापट येतात.
तुझा कॅमेरा लय भारी आहे.
बघूया आली नसेल असं वाटतंय, पण आली असली तर बारकी असेल असली तर, कारण तसं वाटत होता मगाशी हिसका वाटत होता. मित्रांनो ना जागा चेंज केल्या आपण, जागा चेंज करून आपण इकडे टाकलेत, कारण त्या जागी आपल्याला एक चिंबोरी मिळाली. बघूया इथं किती भेटतात काय भेटतोय. चिंबोरी आलंय बघ, खाल्लंय बघ, बघितलीस चिंबोरी आले मोठी.
हम्म.
शंभर टक्के चिंबोरे आहे ना, शंभर टक्के आले बघा. मोठ्या साईजचे असेल असले तर तोडून देते. आले आले आले
मोठी आहे.
असेल बहुतेक.
अय्या अय्या बाबा, कडक जबरदस्त साईज आहे.
कडक साईज भेटले. हे बघा
बापरे,
जबरदस्त. म्हणजे आपली दुसरी लागोपाठ बघा कसली मोठी साईज आहे, जबरदस्त.
खतरनाक साईज
दोनदा येऊन गेली ही साईज, पण नंतर भेटली आपल्याला. तर असं वाटतंय परत एक आले खेकडी, म्हणजे एका जागी दुसरी असेल आली असली तर. ठीक आहे, दणके तर होते मजबूत, आहे की नाही ते बघायला पाहिजे पहिले. हा आहे, पण खेकडी आहे तिथे.
आहे.
बघूया, मोठी आहे पण वरती उचलायला जाम ही कठीण लागेल पण.
कॅमेरा ओके आहे तुझा. मोठी आहे
नाही नाही तसं नाही, हात नाही पकडायला भेटणार. हाय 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 मोठी आहे ना.
बाबा.
आई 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 ती खाऊनच गेली जा.
अय्या
आता यायला मुश्किल आहे,
गेली.
यायला मुश्किल आहे ती आता. भरपूर मोठी होती, बघितलात ना तुम्ही? तू दिसली काय खेकडी? दिसली खेकडी मोठी होती पण ती घेऊनच गेली खाली. चांगलीच आहे साईज. तिला कशी काय न्यायची माहिती आहे, इकडे नेतो तिला. पडेल हात
मोठी आहे वाटतं जाम ना.
हात दे, हात दे मला, हात दे, पडेल.
ठीक आहे,
उभा नाही राहायला भेटत जागा रे.
घे हात घे.
इथं काढले असते तिला. दगड बिगड बघ कसे आहेत.
मोठी आहे.
हो इकडे म्हणजे आले काय तोडणार आले वाटतं. आले आले.
या या जबरदस्त मोठी आहे बाबा.
साईज बघा.
बाबा
ही दुसरी आली मित्रांनो. ती पहिली होती ती गेली. आणि जी साईज बघा, हो हो बिग साईज, जबरदस्त साईज मित्रांनो. म्हणजे ह्या वर्षीची पहिलीच गरकीला एवढी मोठी चिंबोरी मिळाली मित्रांनो. हे बघा जबरदस्त.
बाबा
आणि ह्या वर्षीची आहे ना मित्रांनो गरकीला आपल्याला पहिल्यांदाच मोठी साईज ह्या वर्षीची. कसली साईज आहे बघा, बिग साईज एकदम. तीन झाले आपले, आपण चांगल्याच मोठे आहे ना निनाद? मजा आली ना, मजा आली.
मस्त मजा आली, एक नंबर साईजच आहे ना, अर्धा एक किलो साईज असेल ती.
चला आपण जागा चेंज करू. इथं आपल्याला ना बऱ्यापैकी भेटल्या तीन, तरी पण पाणी आहे ना एकदम पूर्ण खदूल नाही. पाणी पूर्ण खदूल असताना तर पटापट भेटले असते. तर पुढे जाऊ, चला चला पुढे जाऊ आपण. अंदाज सर्व बघू, जागा पण चेंज केले. मागच्या टायमाला आपल्याला इथं भरपूर भेटलेले खेकडे. आज बघूया, दिला आहे तिथं. एवढी खास नाही जागा वाटत.
पाणी कमी आहे.
निवडला पाणी, निवड झाला पाणी,
हो, निव्वळ झालं. तर पहिले गेल्या वर्षी पाणी कसलं होतं इकडं, एवढं पाणी होतं ना इकडं, वरती जाम पाणी होतं.
क्लिअर झाला पाणी. गेल्या वर्षी भरपूर काढलेलं. एवढ्या एवढ्या लेवलला पाणी होता गेल्या वर्षी, एवढ्या एवढ्या लेवलला.
आणि आता पाणी बघा सगळं खाली.
तेव्हा आपण इथून खेकडे काढलेले, भरपूर काढलेले.
गरकीची स्किन बघा कशी दिसते जाम.
हम्म दिसतंय सर्व गरकी आपल्या नदीला ह्या साईडला. आरामात आहे. इथं आपली शेवटची ट्रायल असणार आहे. बघूया इथं लागतात काय. हे बघा, ही जागा चांगली आहे इथं. आणि मित्रांनो ना, वरच्या साईडून आपण इकडे आलो खालच्या साईडला वलात. तर इथे कसा आंब्याचा बुंद बुड आहे, तर इथे आहे ना आंब्याच्या बुंदामध्ये खेकडे असू शकते. तर इथे आपण गरकी लावले. आणि कसं माहिती आहे, पाणी मित्रांनो बघू शकता भरपूर म्हणजे कमी पाणी आहे, त्याच्यामुळं खेकडे भेटायचा चान्स कमीच आहे. ही आपण इथं एक वेळ ट्राय करू, इथं नाही भेटलं तर जाऊ. आपल्याला मस्त तीन तरी भेटल्यात तर मस्तपैकी बनवू आपण जाऊन. तर नेक्स्ट टाइम जेव्हा पाणी येईल ना तेव्हा ह्या टायमाला येऊ आपण आणि भरपूर अशा खेकडे पकडताना दाखवू. बघूया इथं भेटत काय, दोन तीन वेळा गरकी टाकून बघू. निनाद कंटाळला तिकडं, तो बघा कंटाळा आला नाही ना.
खेकडे भेटले पाहिजे.
चला तर इथून निघूया आपण. बघू एक ठिकाणी एकदा ट्राय करू वरती, त्याच्यानंतर जाऊया. पाणी बघा किती आहे इथं खोल. पाणी कमी झालं मग असे जरा जास्त पाणी होता, पाऊस पडलेला त्याच्यामुळे पाणी होता. एकदा आपल्या कोंडीत जाऊन बघू. चला काय नाही, दोन दोन दोन
हा हा दोन माझे
कुपन झाली तयार एकदम.
जाम रे बाबा त्रास खूप.
जाम त्रास झाला तर काय पाण्याने हा
डबल काम ना, डबल काम आहे, एवढी बाहेर गेली
मग सगळीच बाहेर गेली ती कुपन. हा बघा या नदी कुठे राहिली बघा, त्या तिकडे पलीकडं.
मग शेती करत नाही बघत हो.
आणि हा लेवलने पाणी गेला इकडे बघा.
मग ह्या ह्याच्या लेवलला पाणी येतं,
हो ह्या लेवलला पाणी आला बघ.
ह्या शेडच्या लेवल, दरवाजाच्या लेवल आहे ती वरती एवढे लेवलला आहे.
हा वरची, बापरे भरपूर पाणी गेला, भरपूर मेहनत लागली हो. चला जाऊया.
हा बघ, इकडे बघू शकता मस्त मैदान आहे ना, पूर्ण हिरवागार झालाय. आणि ह्याच ह्याच्यामध्ये आपण मागच्या टायमाला कॅम्पिंग केलेली आहे. अचानक पाऊस भरपूर होता आणि आपण चाललो आता कोंडीमध्ये. बघूया कोंडीमध्ये जर पाणी खदूल असला ना तर कोंडीमध्ये आपल्याला खेकडे भेटतील. बघूया, पोचूया पटापट, कारण भरपूर टाइम झालाय. एकदम निवड पाणी आहे कोंडीत, तरी पण जाऊया आरामात या निनाद. पाणी बघू शकता एकदम ट्रान्सपरंट आहे, एकदम भारीच पाणी वाटतंय, निला निला ना एकदम
क्लिअर पाणी.
एकदम क्लिअर पाणी. तर पहिली गरकी आहे ना आपण इथं लावू. ही बघा, ही पहिली गरकी आपण इथं लावले. बघूया पहिल्या गरकीला रिपोर्ट काय आहे. पाणी भरपूरच निवल झालंय, एकदम क्लिअर झालंय पाणी. तरी पण आपण ट्राय करू पाच ते दहा मिनिटं.
अरे जाऊ दे आपण
आणि कोंडीमध्ये आलो आणि खेकडे लागले असं वाटतंय, तर इकडे निनाद
बघूया.
ट्राय करू. खेकडे आलेली. तर मित्रांनो कोंडीमध्ये पण भरपूर ट्राय केला, कोंडीमध्ये पण पाणी एकदम क्लिअर आहे, त्याच्यामुळं खेकडे नाही भेटले आपल्याला. तर भेटलेत तेवढ्यांचा मस्त की बनवूया, चला घरी. तर जाऊया, चला घरी. तर मित्रांनो आहे ना फायनली पोहोचलो आपण घरी आणि इकडे प्रियंका बनवते मस्त खेकड्यांची रेसिपी. तर तीन खेकडे भेटले आपल्याला, जास्त नाही मिळाले कारण पाणी माहिती आहे तुम्हाला भरपूर निवल पाणी झाल्यानंतर. तर त्या तीन खेकड्यांची आहे ना भन्नाट अशी रेसिपी बनवू आपण याचा. इकडे आहेत ना आपण खेकडे मोडून घेऊ.
त्या जाड्या जाड्या आहेत त्या घेते.
वाटणार ना का?
हो.
प्रियंकाने ना मस्त असे खेकडे साफ करून घेतलेत. हे बघा मस्त साईजचे खेकडे भेटलेले तीनच. आणि हे कवटे आहेत ना, काय बघा मोठ्या साईजचे कवटे आहेत. ही कवटी आपल्याला भरायची आहे मस्तपैकी पिठाने. तर हे आंगडे घेतलेत आपण, आंगडे मिक्सरला लावायचे आहेत ना, मिक्सरला मस्तपैकी बारीक करायचे आहेत, घालून घ्यायचे आहेत ना ते मिक्सरला लावून.
हो. मिक्सरला लावून मग गाळून घ्यायचं. हो.
खेकड्यांच्या आंगडी आहेत, त्यांचा हे घेतलाय पूर्ण घालून घ्यायचा आहे पूर्ण बघा, तर घालून घेऊ आणि वरचा भाग काढून टाकू. आणि इकडे खेकड्यांचे आंगडे वगैरे, आणि इकडे टोमॅटो कांदा वगैरे सगळं कटिंग करून घेतलाय.
नारळाचा कांदा, ओला कांदा खोबरा,
इकडे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे, आला पेस्ट वगैरे सगळं याच्यात आहे.
आला पेस्ट,
लसूण,
लसूण वाटणामध्ये पण टाकलेला आहे, आला लसूण, मिरची, कोथिंबीर,
हम्म, त्याच्यानंतर मिरची, त्याच्यानंतर मस्त टाकला इकडे कांदा. गावरान पद्धतीने मस्तपैकी आपण खेकडे बनवतोय. चला टोमॅटो टाकू. इकडे मस्त टाकू आपण हळद,
गरम मसाला
गरम मसाला, त्याच्यानंतर घरगुती मसाला, इकडे आपला घरगुती मसाला,
आणि आपला घरगुती मसाला. तेलामध्ये टाकला ना, तेलामध्ये टाकल्यावर कलर चांगला येतो.
हम्म हम्म हम्म
मसाला तेलामध्ये टाकायचा, मग कलरला येतो.
ओला कांदा खोबरा मस्त आहे ना. गिरेवीला आपल्या मस्त फ्लेवर आलाय बघा, मस्त कलर आलाय, एकदम भारी वाटते बघायला.
ते बघा मस्त घट घट ग्रेव्ही झाली. ते आपण वाटून घेतलेलं ना, हा ते गालून वगैरे घेतलेलं आपण.
खेकड्यांचे जे आंगडे आहेत ना त्यांचा हे आहे पूर्ण घालून घेतलंय मिक्सरला लावून. इकडे आहे ना मस्त आपली गिरेवी तयार झाली भारीच अशी.
हे बघा मस्त.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला अजून काय ऍड करायचं आहे?
आता हे टाकायचं आपण साफ करून घेतलेलं आहे खेकड्या, मस्त स्वच्छ एकदम धुवून घेतलेले आहे.
हा मस्त आहे ना खेकडे इकडे साफ करून घेतले. इकडे आहे ना खेकडे मस्त साफ करून घेतलेत, ते टाकूया याच्यामध्ये रस्स्यामध्ये. ओके बनणार. बेसनचा पीठ आहे ना इकडे खेकड्यांचे कपचे भरण्यासाठी ना, तर इकडे पहिले हळद घेतले, नंतर मसाला,
मी हळदी पावडर टाक आणि गरम मसाला.
गरम मसाला, कांदा त्याच्यामध्ये मिक्स.
कांदा टाकला ना का असा तोंडामध्ये कुरकुरीत, हम्म हम्म ते तोंडामध्ये येतो ना, चावायला बरा वाटतो.
हा मस्त वाटतो तो खायला. मी गेल्या वर्षी तू बनवलेलंच बघ, ते मस्त वाटलं खायला ते. हम्म मिरची पण टाकशील ना त्यात?
मिरची नाही, पोरं खातात ना, मिरची पण टाकू शकता, पण आमची छोटी मुलं आहेत तर त्यांना तिखट लागत.
हम्म त्याच्यामुळे मिरची. हम्म ते
कोथिंबीर
तर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू. आहे ना मिक्स करून घेऊ.
सर्व मिक्स करून घ्यायचं.
तर मस्त आहे ना असा मिक्स करून घेऊ आपण. आणि इकडे बघा डॉगी बसला आपला, आणि तिकडे मणिम्या बसले वाट बघते कधी जेवण तयार होतोय. आणि तिकडे पोपट आहे तो बघा, त्याचं जेवण झालं पोपटाचं एकदम ओके. आणि हे बाकी आहेत जेवायचे आणि आम्ही बाकी आहोत बस.
ह्याच्यात थोडा पाणी ऍड करायचं, जास्त पण नाही घ्यायचा, पातळ नाही बनवायचं, कारण त्याच्यामध्ये भरायचं आहे ना.
हम्म थोडं पाणी ऍड केलं तर हम्म बरोबर. आमच्या इकडे उंडे बोलतो.
मस्त आहे ना इकडे बघा, पीठ तयार होतंय.
वगैरे साफ करून घेतलेलं आहे. ही कपची
आणि हे पूर्ण आपण कपचे साफ करून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण उंडा टाकतोय मस्त भरून.
असा बेसनचं पीठ भरायचा.
आणि पूर्वी आले इकडे बघा. पूर्वी खाशील तू? खातेस तू ना?
पूर्वीला सार्थकला आणि मला बेसनचं पीठ आवडतं.
मला मला नको जास्त, म्हणजे मी पण खाईल आज. पहिले खाऊन घेऊ आपण.
सार्थकला खेकड्या भरपूर आवडतात.
हम्म. इकडे आहेत ना मस्त प्रियंकाने उंडे भरलेत पेंदांमध्ये, एकच नंबर असे.
हम्म.
आणि इकडे
आणि हे असा कड येऊन द्यायचा, त्याच्यानंतर टाकायचा, नाहीतर मग कसा कुसकुर होतो तो पिठाचा.
हम्म
आणि हे मी असं साईडला करते.
उंडे आहेत ना मस्तपैकी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. अक्काच्या अक्का राहायला पाहिजे ना, तसं राहील तो पेंद्यामध्ये मध्ये राहील.
राहील ते.
काय काय आहेत ना म्हणजे केलीमध्ये वगैरे बांधून पण मस्त होतात, पण आपल्याला अर्जंट होता कारण पोरं झोपतील नाही.
नाही, मी असंच बनवते ना.
हम्म मग काय काय आहेत ना केली
काही लोक असं वेगवेगळं, प्रत्येकाच्या गावाची पद्धत.
पद्धत वेगळी असते आणि पत्ते प्रत्येकाच्या आहे ना गावात म्हणजे प्रत्येकाची वेगळी पद्धत असते बनवण्याची. काही लोक आहेत ना म्हणजे केलीच्या पानांमध्ये मस्त होतात, पण केलीच्या पानामध्ये पण आपण ट्राय करू.
हम्म.
केलीच्या पानामध्ये आहे ना ते त्यांचा केलीच्या पानाचा स्मेल राहतो मस्त.
पुढच्या वेळेला नक्की ट्राय कर.
तर मस्त रस्सा इकडे तयार होते बघा. आहे ना मस्त इकडं खेकडा रेसिपी तयार होते. तर मस्त आपण त्याच्यावर पहिला झाकण ठेवू. सार्थक ओय उठ, जेवायचं आहे. पूर्वी बारा वाजेपर्यंत जेवते ना पूर्वी ना. तर मस्त आहे ना मित्रांनो, इकडे बघा रस्सा एकदम ओके झालाय, एकच नंबर असा. बसूया जेवायला. तर चला मित्रांनो घेऊ आपण एक मस्तपैकी मोठ्या साईजचा हंगडा आणि एक पेंडा घेऊ या मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो आहे ना इकडे आपली डिश तयार आहे. तर मस्तपैकी जेवायला बसूया कारण वाजले भरपूर. हम्म, भरपूरच भरलेला आहे, सॉलिड आहे ना खेकडी भरलेली आहे इकडे जबरदस्त. बघा कसला मांस आहे बघा. जेवण घेऊ तर जबरदस्त आहे ना अशी खेकडी भरलेली आहे बघा. त्या मित्रांनो जेवण घेऊ. तर चला मित्रांनो जेवण घेऊ, भरपूर भूक लागले आणि वाजले दहा वाजले. पटापट जेवण घेऊ आणि व्हिडिओचा स्टॉप करतो. तर मित्रांनो कशी वाटली खेकडे पकडण्याची टेक्निक आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तो टाटा बाय.